कढईमध्ये 1 ते 2 टीस्पून तेल घालून त्यात मटार शिजायला ठेवले. इकडे मिरच्या, जिरे आणि ओला नारळ मिक्सरमधनं बारीक करून घेतला. मटार पण पल्स मोडवर बारीक केला. 2 वाट्या मैदा, 1 वाटी रवा, 1-2 टेबलस्पून बेसन आणि 3 ते 4 टेबलस्पून गरम तेल असं घातलं. मीठ घातलं, तिखट घातलं, हळद घातली, पाहिजे तर ओवा घालायचा. आणि हे गरम गरम केलेलं तेल घालून कणिक घट्ट भिजवून ठेवायची. घट्ट नाही म्हणजे साधारण भिजवून ठेवायची. नारळ मिक्सरमधनं न घालता नुसता खवलेला घातला तरी चालेल. लिंबू, मीठ आणि साखर. तिखट मीठ सगळं झालं आहे बरोबर का खाऊन बघायचं. रवा आणि मैदा असल्यामुळे थोडंसं कुटलं, पण नंतर मी ते फूड प्रोसेसरमधनं काढून घेतलं आणि थोडंसं पाणी घातलं तर अगदी कणकेसारखी कणिक झाली. मी थोडंसं मऊ भिजवायचं थोडक्यात, पण मी घट्ट भिजवलं होतं. तर अशा करंज्या करून घेतल्या आणि गरम झालेल्या तेलामध्ये मीडियम गॅसवर तळल्या. म्हणजे आधी तेल व्यवस्थित गरम करून घेतलं. गरम झालं की नाही एक कणिक थोडंसं घालून बघितलं, पटकन वर आली पाहिजे. वाटीनी कापल्यामुळे हिला काही करावं लागलं नाही. करंजी केली आणि साईडनी फोर्कच्या साह्याने ते बंद करून टाकलं. एक मोदक पण केला. म्हणजे पाहुणे येणार असतील तर अशा छोट्या करंज्या करायला हरकत नाही. एकसारख्या करंज्या हव्या असतील तर अशा करायच्या. त्याच्यावरती तेल उडवायचं, सतत उभं राहून तेल उडवायचं आणि दोन्ही बाजूनी चांगल्या व्यवस्थित लाल होतील म्हणजे तळल्या जातील असं बघायचं. आता मी काही पुऱ्या व्यवस्थित लाटल्या आणि मग त्याच्यात कणिक सारण भरलं आणि मग त्याच्या करंज्या करून ठेवल्या. एक 4-4 5-5 फोर्कनी दाबल्या आणि कातणाने कापून व्यवस्थित, कातण म्हणजे जेव्हा आपण कापतो तेव्हा ते थोडं पुढून कापायचं. अशी पण एक पद्धत आहे की स्टीलचा ग्लास घ्या किंवा एखादा वाटी घ्या आणि त्याच्यात ती पुरी घालून सारण भरा. कडा अशी दाबून घ्या. घरीच खायचं असेल तर कातणाने कापायची गरज नाही.
हे असं फोर्कनी केल्यामुळे काय होतं ना, सुटत नाही करंजी तळल्यावरती. मला वाटलं की रवा मैद्याचं मिश्रण हे करायला त्रास होतोय लाटायला, म्हणून मी 2 वाट्या कणिक घेतली, त्यात 2 टेबलस्पून बेसन घातलं आणि त्याच्यात 2 ते 3 टीस्पून गरम कडकडीत तेल घातलं आणि कणकेपासनं जे बनलं पीठ त्याच्यामध्ये आता या मी करंज्या तळते. कणिक आणि रवा मैदा या दोन्हीपासनं करायचं सारण म्हणजे कणिक आहे त्याचं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्स दिल्या आहेत, त्या तुम्ही तिकडे बघू शकता. कणिक असेल तर पटपट होतं, लाटलं जातं असं मला वाटलं, म्हणून मी ते करून ठेवलं, कारण रवा मैदा खूप घट्ट झाला होता माझ्या हातनं. कणकेचं कसं पटपट होतं, पण कणकेचं असं खुसखुशीत राहत नाही शेवटपर्यंत, गरम गरमच खाव्या लागतात. पण मला स्वतःला तरी कणकेच्याच आवडल्या. इथे तयार आहेत कणिक वापरून केलेल्या मटारच्या करंज्या. मी काय केलं, ती कणिक जी होती तिच्यात 2 मोठ्या पोळ्या लाटल्या आणि त्याच्यामध्ये हे सगळं मटारचं सारण घातलं आणि फोर्कनी कडा बंद केल्या आणि तव्यावर दोन्ही बाजूनी पराठ्यासारखं भाजलं. तर ते पण खायला चांगलं लागतं आणि वेळ वाचतो आणि तेल पण वाचतं. तर ज्यांना कोणाला असं वाटतंय की आपल्याला इतकं सारे करंज्या करून नाही खायच्या, ते असे मटारचं सारण घालून आणि कणकेचं सारण वापरून मटारचे असे पराठे बनवू शकतात. आणि कडा फोर्कनी दाबायच्या आणि थोडंसं लाटायचं, थोडं पातळ करायचं आणि दोन्ही बाजूनी तेल सोडायचं. घट्ट झालेले रवा मैदाचं जे पीठ होतं ते फूड प्रोसेसरमधनं पाणी घालून काढून घेतलं तर त्याच्या मऊ कणकेप्रमाणे पुऱ्या झाल्या. तेल तापल्यावरती मीडियम गॅसवरती ठेवायचं आणि मग त्याच्यात दोन्ही बाजूनी तेल उडवत उडवत करंजी तळून घ्यायची. जे उरलेलं पीठ होतं त्याच्या मी अशा पुऱ्या पण करून घेतल्या. अशा पुऱ्या पण गरम गरम खायला छान लागतात. तेल उडवणं महत्त्वाचं आहे, म्हणजे कमी तेलातसुद्धा तुम्ही त्या तळू शकता. जितकं जमेल तेवढं पोळी पातळ लाटायची, नाहीतर सरळ साटं लावायचं. साटं म्हणजे तेल किंवा तुपामध्ये तांदूळाची पिठी घालायची आणि ते मध्ये आपण घडीच्या पोळीला कसं लावतो तसं लावायचं आणि मग चौपदरी पुरी करून लाटायची परत एकदा. काही करंज्या मी मोदकासारख्या 25-30 मिनटं वाफवल्या, ते चांगलं नाही लागत. काही करंज्या मी लाटून अशा तव्यावरती शॅलो फ्राय तेल घालून केल्या, ते पण नाही चांगलं लागलं. सो थोडक्यात जर मटारीचा पराठा केला आणि बाजूने तेल सोडलं तर ते जास्त छान लागतं. जर तेल जास्त घालून करंज्या करायच्या.